काय ग माई, किती उशीर केला ग?
बाई, मग गाड्या तर भेटायला पाहिजे.
केव्हाची वाट बघते मी.
मग.
माझी भाची म्हणजे माझ्या मोठ्या भावाची मुलगी, भारी पडतो पूर्ण घराला. <laughs> म्हणजे माझ्या डोक्यात त्या आईच वाटतात माझ्या. तर किती गप्पा, तिचं नाव विचारलं जातं, कारण ना वान उघडा राहू नये असं म्हणतात पूर्वी. काय ग माई, किती उशीर केला ग?
बाई, मग गाड्या तर भेटायला पाहिजे.
केव्हाची वाट बघते मी.
मग.
माझी भाची म्हणजे माझ्या मोठ्या भावाची मुलगी आणि आम्ही जमलो ना दोघी जणी, इतक्या गप्पा मारतो, एवढ्या हसतो आणि खूप कल्ला करतो, दोघी जणीच भारी पडतो पूर्ण घराला. <laughs> म्हणजे मी विसरून जाते की मी माझं वय काय आहे ते तिच्यामध्ये. <laughs> खूप गोड आहे ती, खूप खूप अगदी. <laughs>
चांगली मजा आहे.
चला, सगळ्यांची भेट झाली बघ मस्त. मला भेटायला आलो. हा. यांची वहिनी आई, ही ताई पण आलेली आहे. नातवाचा म्हणजेच ना भाच्याच्या मुलाचा जावळाचा कार्यक्रम आहे म्हणून आलेले आहेत सगळे. ते खूप असे कॅमेरा फ्रेंडली आहेत, लगेच असे मध्ये येतात, सांगतात आपल्याला. हे बघा त्या मुली कशा उड्या मारत आहे. तर आता ह्या नातवाच्या जावळाचा कार्यक्रम मला माहीत नव्हता. ॲक्च्युली मी लग्नासाठी आलेली धुळ्याला, त्यांचा घरगुती कार्यक्रम ठरलेला होता. सगळे ते त्यांचे त्यांचे घरातले सगळेजण जाणार होते. आणि माझी माहेरची मनुदेवी आहे सोनवणेंची. मला 3 भाऊ आहेत, तर त्यातले 2 आता हयात नाही आहेत. तर दोघांना एक एक मुलगी आहे आणि मधल्या भावाला मुलगी नाही आहे, त्याला एकच मुलगा आहे. तो ना म्हणजे त्याच्या सासरवाडीकडेच राहायला आहे. यांच्यामध्ये ना माझं पूर्ण बालपण गेलेलं आहे, त्याच्यामुळे ना सुरुवातीलाच ऐकलं असेल वहिनी आई म्हणजे माझ्या आईसारखीच आहे. त्यांच्या लग्नात मी फक्त 3-4 वर्षाची होती, मला काही त्यांचं लग्न पण आठवत नाही. त्यांनी सगळं बालपणाचं माझं केलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांना वहिनी कधीच मानत नाही. म्हणजे माझ्या डोक्यात त्या आईच वाटतात माझ्या. तर किती गप्पा मारू आणि किती नाही. मला काही जास्त थांबता नाही आलं, चहा पाणी केलं आणि लगेच निघाली, कारण हळदीला जायचं होतं. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटली की धुळ्याला मी लग्नाला आलेली आहे. कसल्या भारी सगळ्या नटलेल्या आहेत ना, खूप सुंदर दिसून राहिलेल्या आहेत, एकदम भारी. आणि नंदिनी बघा तिकडे गेली, ती आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओ सांगतेच मी कोण नंदिनी आहे ते. नंदिनी म्हणजे माझ्या मोठ्या मुलीची जाव बरं का. तर तिच्या भावाचं लग्न आहे. हा बघा तो मयूर. आणि धुळ्याला म्हणजे माझ्या माहेरचंच, म्हणजे नंदिनीचंही माहेर धुळंच आहे. हळद लागली आणि छान असा वाण घ्यायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि वाण घ्यायचं ना आवाज काही जास्त येत नव्हता, खूप तिकडे DJ चालू होता, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देऊन, कारण खूप छान असं वाण घ्यायचं बोलतात, बाई बाई वाण लई जाय आणि तू नवरा नाव सांगी जाय, असं हे वाक्य असतं. आणि मग ती तिच्या नवऱ्याचं नाव सांगते, एकेरीच सांगते, काही अशी नाव घेऊन वगैरे नाही सांगत, काही काही मुली नाव घेऊन सांगतात. तर खूप मस्त असं असतं, हाही खेळ खूप छान असतो.
डोळे गच्च बंद ठेवून आणि बाईला ओळखलं जातं आणि तिचं नाव विचारलं जातं, कारण ना वाण उघडा राहू नये असं म्हणतात. पूर्वीच्या सर्व अशा रूढी परंपरा आहेत. तर आता ही परी आणि आर्या म्हणजे ह्या दोघं बहिणी आहेत. म्हणजे परी म्हणजे नंदिनीची मुलगी, माझ्या मुलीची बहिणी.
हळद खेळताय या.
आता माझ्या मुलीच्या जावेला म्हणजे दिराणीला भेटा. जाव म्हणतात, कुठे कुठे देराणी म्हणतात, पण आमच्या खानदेशमा देराणीच म्हणतात. सो my हाय मन पोरनी देराणी शे बरं का, धाकली देराणी नाव देरशे. खानदेशात कसं आहे, हळद लागली की लगेच DJ सुरू होतो आणि असं सगळे एकत्र नाचतात. असं संगीत वगैरे स्पेशल असा कार्यक्रम काही तिकडे ठेवत नाही, क्वचित ठेवत असतील, पण हा कार्यक्रम मात्र फिक्स असतो. संगीतचा कार्यक्रम मग ते आदल्या दिवशी करून घेतात, म्हणजे कसं मेहंदी करता आणि काही काही कपल्स, काही मुली अशा सोलो डान्स करतात. पण हळदीच्या दिवशी मात्र संध्याकाळी असंच असतं. प्रत्येक व्यक्ती ह्या कार्यक्रमाच्या नंतर ना मस्त असं मनसोक्त डान्स करून घेतं, नाचून घेतं अगदी. आणि म्हणूनच मला हळदीनंतरचं हे सगळं आवडतं. सगळ्या अशा मस्त एकमेकीला ओढतात, चाल ना तू, चाल ना तू, आणि <laughs> तो आग्रह, ते सगळं खूप छान वाटतं. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त उत्साह आलेला आहे. बघा या कशा सगळ्या जमल्या आहेत. <laughs> एकदम भारी आणि भारी नटल्या होत्या, एकदम मस्त दिसत आहेत सगळ्या. गाणे खूपच छान आहेत, पण मी ना व्हॉइस ओव्हर देते, कारण कसं आहे, जर का गाणं लावलं ना तर कॉपीराईट येतो आणि मी गाणे विकत घेऊन व्हिडिओला लावत नाही, कारण अजून आपलं चॅनल थोडंसं छोटं आहे.
मग रात्री जेवण वगैरे झाले आणि नंतर दिदीन त्यांनी ना हॉटेल बुक केलेलं होतं, ते तिकडे गेले आणि मी मात्र माझ्या माहेरी गेली. मस्त माहेरचा पुढचा ब्लॉग तुम्ही बघा, सगळ्यांबरोबर किती छान वेळ मी घालवलेला आहे. कारण ते सकाळी जाणार होते आणि मीही सकाळी इकडे लग्नाला येणार होती पुन्हा. तर मग रात्रभर मस्त एन्जॉय केलेला आहे. पुढचा ब्लॉग बघायला मात्र विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. खानदेशना लग्न आणि संवळणा डास जाय आणि असं होणारच नाही बरं का. ऐका ते.